वर्गणी गोळा केली पाहिजे. अ, रम्या रावरला का नाही?
आलो की लागा.
काय लागा रम्या, एवढा उशीर असतोय लगा?
का?
अशाने कधी वर्गणी गोळा व्हायची?
अरे सोन्या, दहा अकरा वाजेपर्यंत करू वर्गणी गोळा आणि मग जाऊ गुराकडं.
आणि पहिलवानासनी पण घेतलं सोय.
होय.
सोन्याला काय येतो की त्या नादान मला वाडीतली घरं बी माहिती होत्यान.
चालतंय चालतंय, चाल लवकर.
एवढी बारकी वही आणलीस होय?
हम्म, दिल्या अर्ध्यानी वर्गणी.
असते कदम राज येणार, असते कदम, असते कदम, असते कदम राज येणार, असते कदम. सोन्या कुणीकडे निघालाय?
ती शिवजयंतीची वर्गणी गोळा करायला निघालोय.
मी पण येतो की.
चल. ते खालच्या तात्यान दिल्या, त्या अण्णान त्या आप्पा राहिली ती.
सोन्या, त्या अलकीच्या घरातल्यांनी दिली का रे वर्गणी?
हा. नाही दिली. दादा, कोण आहे का घरात?
काय रे सोन्या?
हलक्या अगं, तेवढी शिवजयंतीची वर्गणी दे की.
आता घरात कोण नाही, उद्या बघू.
हा, कोण नसलं म्हणून काय झालं, तू दे की.
माझ्याकडे कुठलं पैसे एवढं.
बर चालतंय, येतो उद्या.
लगा सोन्या, वाडीत सगळे अशीच म्हणते ती.
आता काय करतोस, नुसती नावं लिहिली, वर्गणी काय कोण देणार झाले. अ पाहुणी बाय, कशावर निघालाय पाट पाट?
सपना ग्रामपंचायत मध्ये गेलीये ना, मग तिच्याकडेच चाललीये.
हय, मग आता भेटलाय तर लागलीच शिवजयंतीची वर्गणी द्या की.
शिवजयंती?
हो.
कधी तिथीनुसार करता, कधी तारखेनुसार करता. अरे कधी शिवजयंती साजरी करायची ते एकदा ठरवा ना, आणि मग मला सांगा, मग देईन मी वर्गणी.
पाहुणी बाय, आमच्या राजानं आमच्यासाठी लय काय काय केले. आमच्या राजाचं कर्तृत्वच एवढं मोठं आहे ना, रोज जरी शिवजयंती साजरी केली तरी ती कमीच आहे. तुम्हाला नसेल द्यायची ना वर्गणी तर नका देऊ, पण शिवजयंती बद्दल म्हणजे आमच्या सणाबद्दल बोलून आमच्या सणाचा अवमान नका करू. पाया पडतो तुमच्या.
यांच्या घरात कोण आहे? बाबा आहे का साने घरात? साने.
कोण आहे र? सोन्या, तू आहेस होय? बोल की.
अगे तेवढी शिवजयंतीची वर्गणी दे की.
अरे घरात मीन बाबाच आहे. बर थांब, आलेच.
आता हे कशाला आत गेल्या काय नाही.
हे घे.
अगं पाचशे एवढं?
असू दे, मी साठवलेलं आहेत. पण अं, यंदाची शिवजयंती जोरात साजरी झाली पाहिजे बर का. अरे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, एकदम शानदारच झाली पाहिजे.
होणार होणार. रम्या लिहू नाव सानिका जाधव, रोख रक्कम पाचशे एक रुपये. बाबा संस्कार चांगला आहेत बर का.
राम राम बाबा.
सोन्या, त्या काय यंदा म्हणावं तशी वर्गणी गोळा नाही झाली का?
आमच्या गावात तर घरटी वर्गणी गोळा होती.
मला काय यंदा शिवजयंती कशी साजरी करायची? रम्या पैलवान, आपल्या वाडीत विषय वेगळा आहे. जो तो ज्याच्या त्याच्या परिस्थितीप्रमाणे वर्गणी देतोच की. आणि राहिला प्रश्न शिवजयंती साजरी होयाचा, तर दरवर्षीप्रमाणे यंदाची शिवजयंती जोरात साजरी होणारच. चला
चला आपण तिकडे जाऊ करूया.
ही काय आपल्याला पटना झालंय राव. यात्रेला पट्टी गोळा करतो, गणपतीला वर्गणी गोळा करतोच की आपण, मग शिवजयंतीलाच वर्गणी कशी काय गोळा होत नाही? आपल्याला काही पटन झालंय. सपने तेवढं ग्रामपंचायतीतनं काय होतंय का बघ की.
हे बघ सोन्या, तुला चांगलंच माहित आहे मी आजपर्यंत ग्रामपंचायतीच्या कामात कधीच घोटाळा केला नाही.
आणि तो घोटाळ्याचा पैसा शिवजयंतीला वर्गणी म्हणून तर नकोच.
हा, पण हा मी एक गोष्ट करू शकते.
काय?
माझ्या सरपंच पदाचा या महिन्याला जो पगार येईल तो मी सगळा शिवजयंतीला वर्गणी देईल.
चालतंय.
सोन्या, मी बी या महिन्याचा दुधाचा सगळा पगार का नाही शिवजयंतीला वर्गणी देतो.
बावा
सोन्या, मी पण यांना माझ्या तालमीचा आणि खुराकाचा पैसा वर्गणी दिला.
पैलवान, चालतंय की.
सोन्या, आमच्या घरचे पण आले ते, पण आम्ही आमच्या परिस्थितीप्रमाणेच वर्गणी देऊ शकतोय. हे घे.
अगं तू देते आज, हीच लय मोठी गोष्ट आहे बघ. चालतंय, दे तेवढं राम्याकडे.
अहो सपना, तुम्ही इथं आहे वय? किती शोधलं तुम्हाला. मी आत्ताच त्यासनी फोन लावलेला, ते तुमच्या फोनवरती नाही का पैसे पाठवणार आहे ते.
कशाला ग?
तुमच्या वाडीत शिवजयंती आहे ना, त्याची वर्गणी.
अगं पण मामी तू तर.
अहो मी या वाडीतली नसली म्हणून काय झालं? हे गाव काय आणि ते गाव काय, शिवजयंती तर प्रत्येक गावात साजरी केली जाते या की. आता आम्ही या गावचं नाही, पण इथं हाय म्हणून इथं वर्गणी दिली तर काय होतंय तेव्हा?
मामी एक नंबर बोलला बघा. मी पण वर्षभराचा आमच्या गुरासनी कडबा राखून राहिलेला कडबा ऐकणार आहे. त्याचं जे काय पैसे येतील ते मी शिवजयंतीला वर्गणी देईन. अरे वा, काय दे, यंदाची शिवजयंती आगळी वेगळी जगा वेगळी साजरी झाली पाहिजे.
ए थांबा. सोन्या, मी मुंबईमध्ये जॉब करायचे ना, मग तेव्हाची काही सेव्हिंग्स आहेत माझ्याकडं आणि त्यातले काही पैसे मी शिवजयंतीला वर्गणी देते.
चालतंय की पाहुणी बाई. पाहुणी बाई धन्यवाद बर का.
अरे सोन्या, आभार कसले मानतोयस? उलट मीच तुझे आभार मानले पाहिजेत, कारण तुझ्यामुळेच तर आज मला कळलं प्रत्येक शिवजयंतीचं महत्व.
अरे पण सोन्या, तू म्हणतोयस की शिवजयंती आगळी वेगळी करायची आहे, पण नक्की करायचं काय आपण?
आता कसं मुद्द्याचं बोललीस, दरवर्षी आपण आपल्या वाडीत छत्रपती शिवाजी महाराजांची सामूहिक शिवजयंती साजरी करतो. गडावरनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची ज्योत घेऊन येतो, तिचं पूजन करतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करतो आणि व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला, फेसबुकला स्टेटस टाकतो, शिवराय मना मनात, शिवजयंती घराघरात. या दोनच वाक्यासनी घेऊन यंदाची छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती वाडीतल्या प्रत्येक घराघरात साजरी करायची.
अरे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावखेड्यातल्या प्रत्येक माणसाच्या घरातला तो एक सण आहे आणि ह्यो सण आपण उत्साहात आणि जल्लोषात साजरा करायचा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. पटलं ना हो तुम्हाला सगळ्यांनी? मग लागा की तयारीला.
मी काय म्हणतोय मग ऐक, तू पताकाचं बघ.
पताका पताका.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, हर हर
जय शिवाजी. महादेव,
हर हर
महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हर हर
महादेव.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
सपना
जय. रोहिणे, काय झालं ग?
अगं काही नाही, सवय नाही ना, त्यामुळे असं वाटतं की पायाला फोड आलेत.
अग त्या मुघलासनी पळवायला अख्खा सह्याद्री पालथा घातलाय आपल्या मावळ्यांनी. जीवाचं रान केलंय आपल्या महाराष्ट्रासाठी.
आणि मग आता तूच विचार कर, आज आपण त्या मावळ्यांच्या देवाची शिवजयंती साजरी करतोय.
हो सपना, चल जाऊया. आपल्या देवाचं नाव जरी काढलं ना तर अंगात एक वेगळीच स्फूर्ती निर्माण होते बघ.
अगं होणारच की, आपल्या देवाची कीर्तीच लय महान आहे.
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी,
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर
जय शिवाजी, जय, जय शिवाजी, जय, जय शिवाजी, महादेव, जय शिवाजी,
जय भवानी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
बरं ते ना सोन्या, पुरी कुठे राहिल्या?
हा अरे माझ्या हातात ज्योत दिली सपनीनं आणि कुठं माग राहिल्या काय माहिती.
काय लेका,
त्या बघा आल्या आई जिजाऊंच्या वाघिणी.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार,
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
नाथा नाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, रानता राजा तू योगी श्रीमंत.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन अवतारी. शिव तुझे नाम हे संकट हारी, गीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
सरपंच, तुमच्या वाडीतली शिवजयंती तर एक नंबर झाली हा.
हो ना, सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
वय अगं, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा आहे ना, लय भारी आहे बघ. म्हणजे आपल्या जुन्या माणसाचंच उदाहरण घे की, त्यांचं राहणीमान किती वेगळं होतं. म्हणजे त्यांचं राहणं, त्यांचं बोलणं, त्यांची कापड, त्यांचा स्वभाव सगळं एकदम साधं आणि सरळ होतं बघ.
आणि त्यांच्या साधेपणात अजिबात स्वार्थ नाही बघ.
बरोबर आहे बघ. ह्या आजकालच्या फॅशनेबलच्या दुनियेत आपण आपली संस्कृती विसरतच चाललोय बघ.
खरंय.
म्हणूनच बया मला साधं सरळ राहायला आवडतं.
बरोबर आहे. काल आपण मशाल अंतळ्या जुन्या माणसांची कापड घातलेली, तेव्हा असं वाटत होतं त्यांचे विचार आणि त्यांची संस्कृती आपल्यामध्ये संचारल्या.
आणि आपल्या महाराष्ट्राची हीच मराठी संस्कृती, परंपरा, जुन्या आठवणी आपण आजकालच्या तरुण पिढीने टिकवल्या पाहिजे ती.
वय वय बरोबर आहे.
ठरलं तर मग दरवर्षी एकोणीस फेब्रुवारीला आपण सगळ्यांनी शिवजयंती अशीच आनंदात आणि उत्साहात साजरी करायची.
बरोबर आहे, बरोबर आहे. काल आपण प्रत्येक गाव खेड्यातल्या प्रत्येक घरात शिवजयंती साजरी करून एक आदर्शवादी विचार मांडला.
आणि आपली मराठी संस्कृती, आपली परंपरा, जुन्या आठवणी आपण टिकवल्या पाहिजे ती. हा आदर्शवादी विचार शिवजयंतीमुळे आपल्याला मिळाला.
होय तर. अरे सोन्या, म्हणून तर म्हणतात जगात भारी
एकोणीस फेब्रुवारी.
बरोबर आहे. दरवर्षी एकोणीस फेब्रुवारीला आपला देव आपल्या देवारात बसलाच पाहिजे.
कसलं भारी बोललीस. बरं चालतंय, चला आता ह्या शिवरायांचा विचार बरोबर घेऊन आपण आपल्या कामाला लागूया. चला चला, आपली संस्कृती परंपरा आपली आपण टिकवली पाहिजे.
होय, चल ग बाया. होय रे, चला रानात जायचंय. हा होय होय होय, हिला बाया कामात
खरं तर कसं आहे, आपण केलं तर सगळं होतंय, नाही तर काय अर्थ नाही. आपण ना आपण पुढे लागून केलं पाहिजे.
कोण लक्ष घालतच नाही.
भांडी भिंडी किती पडली काय.
हो होय होय, हा आपण पुढे लागून केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी महादेव.
भवानी, हर हर छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष घुमे सह्याद्रीच्या कड्या कपारी. अरे जगात भारी एकोणीस फेब्रुवारी.
एकोणीस फेब्रुवारी. तर मग प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला शिवजयंती स्पेशल एपिसोड हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
आणि आपल्या गाववाडीप्रोडक्शन या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा,
लाईक करा,
शेअर करा
शेअर करा.
आणि चांगल्या चांगल्या कमेंट सुद्धा करा आणि बेल आयकॉन ही प्रेस करा.
आणि जुन्या आठवणींना उजाळा देणार तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं गावठी मॅटर रिटर्न नक्की बघा आणि बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं गावठी मॅटर रिटर्न. जय जय शिवाजी महादेव.
भवानी, हर हर.